नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ekyc आपल्या मोबाईलवर कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोममध्ये यायचं आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं सर्च करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पहिल्याच वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला समोर होम पेज येईल. त्यानंतर आपल्याला पुढील बॉक्समध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा या बटनावर क्लिक करायचं मित्रांनो ह्या बॉक्सवरती. यामध्ये मित्रांनो आपल्याला लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो, म्हणजे महिलेचा हा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. 12 अंकी हा नंबर टाकल्यानंतर खालती जसाच तसा आपल्याला कॅप्चा भरून घ्यायचा आहे मित्रांनो. जसे नंबर्स आहेत ते नंबर आपण या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे मित्रांनो या बॉक्समध्ये. त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून OTP पाठवा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती आलेला OTP आपल्या बॉक्समध्ये टाकून सबमिट करायचं मित्रांनो. आपल्यासमोर परत असा एक ऑप्शन येईल, त्यामध्ये आपल्याला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. म्हणजेच आधार कार्डचा नंबर टाकून आत्ताच्यासारखंच आपल्याला कॅप्चा भरून टाकायचा मित्रांनो. जसं साईडला दिले तो नंबर्स टाकून आपल्याला मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आणि परत OTP टाका या बटनावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला OTP आलेला ह्या बॉक्समध्ये फिलअप करून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. OTPसाठी मित्रांनो 10 मिनिटाचा वेळ राहील. त्यानंतर आपल्याला काही माहिती विचारेल मित्रांनो, आपल्याला ती माहिती व्यवस्थित भरून घ्यायची आहे. जसं की मित्रांनो आपल्याला वडीचं किंवा वडिलाचे नाव किंवा पतीचं नाव ह्या ठिकाणी बॉक्समध्ये दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो पहिलं ऑप्शन आहे जात प्रवर्ग, जी आपली जात आहे ते आपण जात सिलेक्ट करायचं मित्रांनो. त्यानंतर पहिलं आणि दुसरं ह्या दोन्ही ऑप्शनवरती आपल्याला हो या बटनावर क्लिक करायचं मित्रांनो. हो ह्या ऑप्शन सिलेक्ट करून टिक मार्क करायचं मित्रांनो. आपण टिक मार्क करून आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये दाखवलं जाईल की मित्रांनो तुमची ekyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे आणि सक्सेस असं मॅसेज दाखवलं जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आपली ही ekyc complete झाली आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण मोबाईलवर ekyc करू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका.